This is who we are, what we are. चला गेला म्हणत शिव.
नाही, सरांच्याकडे आलतो, ते गेला एक जण होत.
खड्ड्याचे रस्ते घ्या, रस्त्याले खड्डे घ्या.
Damn, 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 damn. पकड. आजच्या दिवसातला सगळ्यात महत्त्वाचा टास्क होता म्हणजे आज आहे गटारी आणि मटण आणणं. म्हणजे आज अ, फार अवघड काम असते. गावात आता गर्दी जास्त आहे म्हणून मी वाशीला आलो. वाशीला या शॉपमधनं मटण घेतले. आता घरी जाणार, मस्तपैकी खाणार. <laughs> हे आहे अक्षय चव्हाण यांचा फर्निचर मॉल आणि आता आम्ही चाललोय अक्षयकडं. अक्षयनंच मला आयडिया दिलेली. केदारनाथ फर्निचरचे सर्वे सर्वा अक्षय भाऊ चव्हाण उर्फ उर्फ कोल्हापूरचे अपकमिंग गोल्डमॅन. तर ह्यांनी आम्हाला आयडिया दिलेली, मला माहीत नव्हतं. मला एकशे एक टक्का आज गटारे म्हणलं गावात गर्दी असणार, तास दोन तास तिथं मटण घ्यायलाच मोडते. त्यापेक्षा म्हणलं जरा आउटसाईडला आलं की आपल्याला मटण पण चांगलं मिळते आणि गर्दी नसल्यामुळे पटकन मिळते. तर आत्ता आपण पाहू शकताय कोल्हापूरचे भावी गोल्डमॅन गोल्डमॅन आहेत ते अक्षयभाऊ चव्हाण.
हायला.
कंसात चिक्या. तब्येत चांगली झाली चिक्या.
होय, मग काय, गाव गाव सोडली की तब्येत चांगली होते.
गाव सोडलं की तब्येत चांगली होत्या.
गाव सोडायला गाव सोडायला लागते रे.
पल्सर झालेलं भाऊ. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं फर्निचर पाहिजे असेल तर आपलं मॉल आहे केदारनाथ फर्निचर मॉल. येऊ चिक्या.
ये ये बुवा, अमावस्या गाडी आले.
आमुष्याचं गाडी धरलं. अत्यंत आध्यात्मिक माणूस झालेला आहे आणि यंदा कर्तव्य आहे, कोणी मुलगी असेल तर सांगा, आमच्या अपेक्षा जास्त नाहीत.
लग्नच लावायचं मस्त, वाट लावायची ठेव.
हां, हे असं की नाही बॅचलर बॅचलर लोकांच्या चेहऱ्यावर जे जे सुख असते की चिका मला बघवत नाही ते. हे चल येऊ भाई, मी मी आले मी आले चला.
चालते चालते, मी आलो ना.
काय घेणार आहेस?
शंभर रुपयाचा नाश्ता खायचा, त्यात आणि पावसाळ मटण आलं असतं. हा,
हम्म.
अवघड आहे, अवघड खूपच.
मी
मटण आणायला एकदम निवांत सांगतो, आता काय गडबड नाही. बोल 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 बोल
नाही बोल नाही बोल
नाही बोल तू.
बोला हो.
मटण आणायला वाशीला गेलो, मटण होईपर्यंत आपल्याला भूक लागणार, स्टार्टर म्हणून
हम्म रगडा खाणार.
रगडा खायचा चालू आहे. हम्म हां, आपल्याकडे कसं होतंय, गटारीला कुठलं पण मटणाचं दुकान घ्या, गर्दी भरपूर होते, त्यामुळे वेळेत तुम्हाला एक अर्धा पाऊण तास तिथं लाईनमध्येच घालावं लागतं. पाऊस आलेला आहे.
आज गटार आहे म्हणून
किती गटारीच्या दिवशी किती कष्ट घ्यायला लागतात मटण आणताना. आता मटण यामध्ये आहे, रस्सा आहे, कांदा लिंबू, अरे
आणि साईडला मांजर.
साईडला मांजर आहे. ए बोक्या, ए ए.
मोबाईल ठेवून जेवायला म्हणताना आलास काय? इकडे आणा तुमचं ताट.
पाहिजे ताट पाहिजे काय अजून?
काही
नाही, हे मी घेतो, तुला घे.
तर ही आहे आमची घरगुती गटारी.
घरगुती गटार
मटण सुक्का, रस्सा, कांदा लिंबू, चपाती आणि फोडणीचा भात. बास. आणि काय पाहिजे? आणि काय पाहिजे?
हे घे
आणि काय पाहिजे? सा रस्सा वाटी सांडली असती की नाही शिव, ले मार खाल्ला असतास तू बाळ.
नाही का चाललं?
टोमॅटो. टोमॅटो देऊ काय?
टोमॅटो देऊ दे काय, खाली बसून जेव.
टोमॅटो देऊ? रस्सा
ए चिकन्या,
रस्सा देऊ काय?
शिवला तिखट लागत नाही, टिटट लागते, टिटट. काय लागते?
रस्सा देऊ?
मग ह्याचं ताट दाखवतो थांबा, शिवचं ताट दाखवतो आमच्या. ताट, चपाती, मटणाच्या दोनच फोडी.
हा तुलाच बारका वर बसणार असलीस तर.
मम्मी पीस करून घे. मला नाही आहे विचार.
चपाती दीड घातल्या, भात जरा खावा. काय बोंबलाय का नाही? आमच्या सरांचं ते पोरग्याच्या मुलगीचा वाढदिवस होता ग, आणि गर्दी केवढी, तरी हे लवकर बसले म्हणून बरं मी थांबलेलो.
जेवण चांगलं होतं सगळं.
मस्त जेवण केलेलं का, जेवण भारी होतं. तेच त्यांना कधी आपलं ठरलं तर मी त्यांच्या आचार्याला त्याला सांगणार. आणि बोंबलाय आमच्याला चिकन सपा बघ. आणि सपा चिकन सपलं, भात सपला, मग थांबवलं त्यांनी.
आजचा योगच काय वेगळा आहे. एक म्हणजे रविवार, त्यात गटारी अमावस्या, त्यात दुपारी मटणाचं जेवण, हे सगळं झाल्यावर एक तासभर तरी आपल्याला झोप पाहिजे. वामकुक्षी किंवा दुपारची झोप असं म्हणता येईल त्याला. तर भेटू हलक्याशा स्नॅप नॅप नंतर नॅप नंतर नॅप.